घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
नगराध्यक्षाला उभा आहे, माझी कमळ निशाणी आहे आणि सुरेंद्र कोदे नगरसेवकसाठी उभा आहे, त्याची कमळ निशाणी आहे. दोन मतं द्यायचे, दोन्ही ठिकाणी कमळ. आशीर्वाद. माझी कमळ निशाणी आहे, सुरेंद्र कोदे नगरसेवकसाठी उभा आहे, त्याची कमळ निशाणी आहे. दोन मतं द्यायचे, दोन्ही ठिकाणी कमळाच्या बाजूला बटन दाबून सहकार्य करा. चला, येऊ.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीत प्रभाग 14चा गड यावेळी भाजपा सर करणार आहे. विरोधी पक्षाचा उमेदवार सलग 3 टर्म निवडून देऊनही अद्याप प्रभागाचे प्रश्न सुटले नाहीत. सांडपाणी अंतर्गत नवीन रस्ते आदी प्रश्न स्थानिक नागरिकांना आजही भेडसावत आहेत. यावेळी एकदा भाजपला संधी द्या आणि कमळ निशाणीसमोरील बटन दाबून मला आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांना विजयी करा, असे आवाहन अण्णा कोदे करत आहेत. अण्णा कोदे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्यासह प्रभागातील घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेऊन त्यांना भाजपला मतदान करण्याचे आवाहन करत आहेत.
Thank you. प्रभाग क्रमांक 14ची आजच्या प्रचाराचा शुभारंभ झाला आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या प्रभाग क्रमांक 14मध्ये मिळतोय. आपले नगरसेवकसाठी सुरेंद्र उर्फ अण्णा कोदे उभे राहिलेत आणि गेल्या 7.5 वर्षाचा जर आलेख काढला तर अतिशय चांगलं काम कणकवली शहरामध्ये झालं आहे आणि त्याची पोचपावती प्रभाग क्रमांक 14ची जनता सुरेंद्र उर्फ अण्णा कोदे यांना विजयी करून देतील. त्याचबरोबर नगराध्यक्षाला सुद्धा अतिशय चांगली मतं या प्रभागामध्ये पडतील. गेली कित्येक वर्ष आपला या प्रभागामध्ये 14मध्ये नगरसेवक नव्हता, पण आम्ही या प्रभागाला दुर्लक्षित केलं नाही. प्रभागाचा या 14 नंबर प्रभागाचा सर्वात मोठा विषय होता तो रस्त्याचा होता. तो आम्ही प्रामुख्याने सुरेंद्र कोदेने आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही तो रस्ता प्रामुख्याने घेतला आणि आज तिथल्या रहिवाशांना समाधानकारक काम आमच्या सुरेंद्र कोदेनी केलं आहे. त्याचबरोबर कणकवली शहरामध्ये जी डेव्हलपमेंट होती ती देखील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून केली. त्याच्यामुळे येणारा काळ हा भारतीय जनता पार्टीचा असेल आणि कणकवली नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा 100% फडकणार.
हा प्रभागात गेली 7 वर्ष, म्हणजे 2008ला मी या प्रभागात निवडणूक लढवलो होतो, त्यापासून या प्रभागात कायम सतत लोकांशी संपर्कात मी राहिलो. त्यामुळे या लोकांचा संपर्कात राहिल्यामुळे मला चांगला प्रतिसाद आहे आणि मी 100% निवडून आलो आहे असं मला वाटतं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.